नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सध्या साड्यांमध्ये जसे वेगवेगळे फॅब्रिक आणि डिझाईन्स पाहायला मिळतात, तसेच सध्या रेडीमेड ब्लाऊजही खूपच ट्रेंडमध्ये आहेत. आणि या रेडीमेड ब्लाऊजमध्ये सुद्धा वेगवेगळे फॅन्सी पॅटर्न आणि डिझाईन्स पाहायला मिळतात. आणि हे रेडीमेड ब्लाऊज सिंपल साड्यांनाही क्लासी लुक देतात. आणि बऱ्याच जणी ह्या साडीसोबत आलेला ब्लाऊज न शिवून घेता साडीवर रेडीमेड ब्लाऊज घालणे पसंत करतात. त्यामुळे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या रेडीमेड ब्लाऊजचा एक सुंदर पॅटर्न पाहणार आहोत. सध्या रेडीमेड ब्लाऊजमध्ये असे मल्टी कलरचे वर्क असलेले डिझायनर ब्लाऊज खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. साडीवरील फॅन्सी आणि ट्रेंडी लुकसाठी तुम्ही अशा प्रकारचे मल्टी कलरचे फॉईल वर्क असलेले ब्लाऊज नक्कीच ट्राय करू शकता. या ब्लाऊजला ब्युटिफुल पफ स्लीव्ज असल्याने हे ब्लाऊज तुम्हाला ट्रेंडी आणि स्टायलिश लुक देतात. तुम्ही असे ब्लाऊज प्लेन किंवा सिंपल साडीवर पेअर करून घातला तर तुमचा लुक अधिक स्टायलिश आणि आकर्षक दिसेल. हे ब्लाऊज जॉर्जेट फॅब्रिकचे असल्याने तुम्ही डेली वेअर किंवा कॅज्युअल वेअर साड्यांवरतीही पेअर करून घालू शकता. प्लेन किंवा प्रिंटेड साडीवरती खूपच छान दिसतात. सध्या ह्यामध्ये असे सिल्क फॅब्रिकचे पार्टीवेअर ब्लाऊज हे खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. या ब्लाऊजला पायपिंग लेसवर्क बॉर्डर असल्यामुळे हे ब्लाऊज अधिक स्टायलिश आणि एलिगंट लुक देतात. तुमच्या सिल्क साडीवरती किंवा पार्टीवेअर साडीवरती तुम्ही असे ब्लाऊज नक्कीच ट्राय करू शकता. तसेच ह्या ब्लाऊजवरती मल्टी कलरचे वर्क असल्याने तुम्ही हा ब्लाऊज अनेक साड्यांसोबत पेअर करून वापरू शकता. हा ब्लाऊज सिल्क फॅब्रिकचा असल्याने तुम्ही सिल्क साड्यांपासून ते डिझायनर साडीवरती घातल्यावर तितकाच सुंदर आणि एलिगंट लुक देतात. सध्या रेडीमेड ब्लाऊजमध्ये असे फॉक्स जॉर्जेटचे फॅन्सी डिझायनर ब्लाऊजही खूपच फॅशनमध्ये आहेत. हा ब्लाऊज स्लीवलेस पॅटर्नमध्ये असून ट्रेंडी व्ही नेक आणि बॅक ओपन येतो. प्रिंटेड, प्लेन किंवा पार्टीवेअर डिझायनर साडीवरती तुम्ही असा ब्लाऊज पेअर करून यूज करू शकता. हा मल्टी कलरचा ब्लाऊज तुम्ही कोणत्याही रंगाच्या साडीवर मिक्स मॅच करू शकता. तसेच लेहंग्यावरही छान दिसतो. जर तुम्हाला सुद्धा हे ब्युटिफुल ब्लाऊज डिझाईन्स आवडले असेल तर तुम्हीही तुमच्या वॉर्डरोबमध्ये असे रेडीमेड ब्लाऊजचे कलेक्शन जरूर ठेवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.